मुंबईत कालच्या बोट दुर्घटनेत नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत येथील आहेर कुटुंबातील दाम्पत्यासह चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. आई वडील आणि चिमुकल्याच्या मृत्यूनं कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. उपचारासाठी मुंबईत गेलेल्या या आहेर कुटुंबियांची ही शेवटची ट्रिप ठरली. आजारावर उपचारासाठी पिंपळगाव बसवंत येथील राकेश नाना आहिरे हे पत्नी आणि मुलासह मुंबईला गेले होते. मात्र बोट दुर्घटनेत आहिरे कुटुंबियांचा बळी गेलाय. राकेश आहिरे यांचा बुडून मृत्यू झाला, तर हर्षदा आणि निधेश आहिरे यांचा दवाखान्यात उपचारादरम्यान मृत्यू झालाय. रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर ते बुधवारी सायंकाळी मुंबईच्या गेटवे ऑफ इंडियाजवळ प्रवासी बोटीनं समुद्र सफारीचा आनंद घेण्यासाठी गेले होते. मात्र नौदलाच्या स्पीडबोटनं प्रवासी बोटीला दिलेल्या धडकेमुळे झालेल्या अपघातात आहिरे कुटुंबातील तिघांचा मृत्यू ओढवला. अंगाचा थरकाप उडविणाऱ्या या घटनेनं पिंपळगाव बसवंतच्या आहिरे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय.